आज शिवजयंती 19 फेब्रुवारी 2025 आणि ही शिवजयंती मी आज माझ्या घरीच साजरी केली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा बदलापूरला आज स्थापना झालेली होती, तर ते पाहण्यासाठी आवर्जून तिथे उपस्थित राहिलो. सकाळी घरी शिवजयंतीची आरती केल्यानंतर प्रसन्न वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शुभदिनी मी chatrapati shivaji maharaj यांच्या प्रतिमेला आरती करून घरातून बदलापूर येथील भव्य पुतळा उभारण्यात आलेलं जे बदलापूर नदी आहे त्या नदीच्या वरती आम्ही पूर्ण फॅमिलीसहित गेलो. बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक पुतळा पाहण्यासाठी आलो, तुम्ही बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचं अनावरण 18 फेब्रुवारी रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झालं होतं आणि आज हा सोहळा आणि हे भव्य पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य पुतळा पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर पाहू शकता किती भव्य आणि किती सुंदर असं तेजस्वी दृश्य आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या द्वारे पाहायला मिळत आहे. संध्याकाळच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा खूपच शोभून दिसत होता आणि येथील असलेली गर्दी आणि शिवजयंतीनिमित्त वाटणारा उत्साह खरंच मनाला खूप आनंद देणारा होता. बदलापूरमधील हे दृश्य आहे आणि खूप सुंदर असं शिवजयंती आज साजरी झाली असं मला मनापासून वाटलं. जर तुम्ही बदलापूरला आलात तर नक्कीच हा पुतळा नक्की तुम्ही पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांची ही भव्य मूर्ती तुमच्या मनाला प्रेरणा तर देईलच, शिवाय हा आनंद तुम्हाला मूर्ती पाहिल्यानंतर सुद्धा घेता येईल. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.